शुभ सकाळ सगळ्यांना. तुमचा आजचा दिवस खूप सुखात आणि खूप आनंदात जाओ. मी आहे तुमची लाडकी प्राजक्ता. तर आज मी इथे देवासाठी थोडीशी फुलं तोडतीये. आजी म्हणाली देवपूजेसाठी आपल्या परसबागेतली फुलं आण जरा तोडून, म्हणून मी इथं आली आहे फुलं तोडायला. आणि बघू शकता तुम्ही इथं किती सुंदर परसबाग आहे आपली. गुलाबाची सुद्धा झाडं आहेत इथं आणि त्याला गुलाबसुद्धा लागलेले इथं. हे तर किती सुंदर दिसते गुलाब, नारंगीच कलरचे आणि त्याच्यामध्ये थोडासा पिवळसर असा कलर आहे. आणि हे खूपच बहरलेले झाडं आहेत, पण इथे ना खूप जास्तच जरा दाटी झालेली आहे आणि मामांना ही झाडं कापायला वेळच नाहीये, कारण मामा खूप दिवस झालं गावी आलेलेच नाहीयेत. तर चला ही फुलं आपण देवपूजेसाठी देऊन येऊयात. तर मी इकडं आली आहे मावशीकडं आणि मावशी काय करतीये तर मावशी असंच इथं अस्मिता आहे त्याच्यामुळं त्यांचं चाललंय जरा बोलणं थोडंसं की रानात काय लावलंय काय नाही लावलंय. आणि ही बघा कशी मिठी मारते आजीला. बापरे, हिचा कान कसं दुखतोय, जरासं धक्का लावला की हिचा कान दुखतो.
चांगली लागते की ग.
काय पोरगी आहे.
बघ की आता थोडीच राहिली फक्त.
आणि बघा कशी बघते, बघा चष्मेतून बघतीये.
माझ्या कुठं लागते बघू इकडे या.
काय कपडे आणि काय तर
कुठवर लागती माझ्या.
हाय की एवढी उच होणार. दहावी पत्र.
मावशीसोबत अस्मिता उंची बघत होती आणि त्यानंतर तिला असं वाटलं की माझ्यासोबत पण उंची बघावी, म्हणून ती माझ्यासोबत पण आली. झालं ते करून की लगेच लंगडीच घालायला लागली.
कोण बसलंय ट्रॅक्टर?
थोडा वेळ लंगडी झाली खेळून की मग लगेच ट्रॅक्टरमध्ये जाऊन बसली आणि ती मला म्हणे की मी ट्रॅक्टर चालवते.
तू बसली होय. नाही.
एवढंच काय, ती मला म्हणाली की भैया मामासोबत मी नांगरणी सुद्धा केलेली आहे या ट्रॅक्टरवर बसून. आता काय खरं आणि काय खोटं हे अस्मितालाच माहीत, पण तिचा कॉन्फिडन्स बघून माझा कॉन्फिडन्स लेवल तर खूप हाय झाला होता, कारण एवढीशा मुलीच्यात कॉन्फिडन्स खूप होता हे बघून मला खूप बरं वाटलं.
तू नांगरलं अखर का बाबा काय बी बोलू नको. खरं होय.
तिची अशी प्रगती बघून मला तर खूप छान वाटत होतं.
भारी मग.
त्यानंतर मी आले मामाच्या घरी आणि जसं की सकाळी मी परसबागेतली फुलं तोडताना जे मला दिसलं होतं की खूपच परसबागेत दाटी आहे, त्यामुळं मी विचार केला की जरा गुलाबांच्या फांद्या तोडू नये ना, थोडंसं मोकळं करावं त्याला. म्हणून मी इथे ना थोडंसं कापण्यासाठी, याचं नाव तर नाही माहिती मला, पण ह्याला काय म्हणायचं ह्याचं नाव नाही माहिती मला, पण मी हे कापण्यासाठी घेतलेलं आहे. आणि हे पटकन आहे ना त्याच्यामध्ये ना येतच नव्हतं, कारण हे पटकन तुटत पण नव्हतं. आणि जसं की दोन तीन फांद्या तोडल्या मी, तेवढ्यातच भैया आला होता. भैया मला म्हणे की सगळ्या फांद्या तोडू नको, तुला जर न्यायच्या असतील घरी तरच तू घेऊन जा, पण सगळ्या काही फांद्या तोडू नको. मी म्हटलं त्याला का रे बाबा असं का म्हणतोय, तर तो मला म्हणे की माझ्या त्याचं म्हणणं असं की या सगळ्या फांद्या मी याच्यासाठी जपून ठेवलेल्या आहेत, मला तर कधीच तोडता येत होत्या, पण आहे ना त्याला ना त्याच्या अंगणामध्ये ह्या फांद्या लावायच्या होत्या आणि त्याच्या परसबागेमध्ये ह्या फांद्या गुलाब देतील म्हणून त्याला ह्या फांद्या पाहिजे होत्या. म्हणून तो मला म्हणाला की दोन तीनच फांद्या तुला जेवढ्या पाहिजेत तेवढ्याच ने, बाकीच्या सगळ्या तशाच राहू दे, मी सगळं काटून टाकणार आहे. आणि हो, एवढ्याच फांद्या मी काढलेल्या आहेत, दोन तीनच फांद्या काढलेल्या आहेत, तेवढ्यात तो आला होता, पण मला घरी नव्हत्या न्यायच्या म्हणून मी एवढ्यातच बास केलं. पण बघू शकता ही दाटी काय मला बघवत नाहीये. आता भैया कधी ह्या फांद्या काढतोय मला तर काही ठाऊक नाहीये. पण हे जे झाड आहे, हा जो वेल आहे तो कोणाला माहिती आहे का मला सांगा नक्की. आणि त्याच्यानंतरला आम्ही गेलो महादेवाकडं.
लावलेला आहे आणि त्याच्यावर लाल नाही काय लाल पाहिजे होतं काय गंध आहे काय कसं पडला.
जवळेश्वराचा महादेव तो पावतो म्हणतात जळगावमध्ये. आणि त्याच्यानंतरला आम्ही गेल्यानंतर थोडासा प्रसाद खाल्ला, तिथे देवाचं दर्शन घेतलं आणि आईचा पदर तर सारखाच पडत होता खाली, आई हसत सुद्धा होती. हा असा मंडप सुद्धा बांधलेला होता तिथे, कारण त्या दिवशी तिसऱ्या श्रावणातला सोमवार होता आणि एका भल्या माणसाने तिथे भंडारा सुद्धा घातला होता आणि त्याचाच आम्ही प्रसाद ग्रहण करून आम्ही निघालो घरी. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर.